दरम्यान अजित पवारांनी सेना आणि भाजपवर टीका करायची ही संधी सोडली नाही.
त्यांनी बॅगा भरून ठेवल्यात असं त्यांनी सांगितलं. अच्छा, आज गोव्यात तसं म्हणलेले असले तर हे दुसरं हे. तर मागे मी ऐकलं होतं की आम्ही आमच्या मंत्र्यांनी बॅगा, ते नाही म्हणले, सुभाष देसाई साहेब म्हणले आम्ही 12ही लोक बॅगा भरून तयार आहोत. आता त्यांनी सांगितलं की खिशात घेऊन ठेव. आता फक्त तो राज्यपालांकडे कधी पाठवतात एवढंच मी लक्ष ठेवून आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी असं सांगितलं की आता आम्ही कधीच त्यांच्याबरोबर युती करणार नाही, आमची 25 वर्ष सडली असं स्टेटमेंट महाराष्ट्रातल्या जनतेने सगळ्यांनी पाहिलं आणि त्याच्यावरूनच मग आपल्याला महाभारताची त्यांना आठवण झाली आणि त्या महाभारताच्या गोष्टी आपल्याला शकुनी मामा, दुर्योधन, कौरव, पांडव हे सगळे ऐकायला मिळाले. अशा प्रकारची नावं आणि गोष्टी सांगून माझ्या पिंपरी चिंचवड शहराचा विकास होणार नाही. पिंपरी चिंचवड शहराचा विकास करायचा असेल तर विजन हे असलं पाहिजे, काही कार्यक्रम त्या ठिकाणी असला पाहिजे.